नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिन्या निमित्ताने नरेश बरडे व बरडे परिवारातर्फे बरडे यांच्या निवासस्थान काटोल मार्गावरील जागृत कॉलोनी येथे महारुद्राअभिषेक व महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी नरेश बरडे यांनी सांगितले की, दरवर्षी श्रावण महिन्याला जनतेच्या कल्याणाकरिता शिवजीची आराधना करून महारुद्राअभिषेक व महाप्रसादाचे वितरण करण्यात येत असल्याचेही त्यांनी यांनी सांगितले. महारुद्राभिषेक कार्यक्रमात अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुंदर सिंदूराची कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित तुझ गौरी कुमरा होती कुमकुम केसरा. शोभा गुरुभरा गुरुजी पुर चरणी घागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सुंदर त्रिनयना माझा माझा वाट पाहे सदना. संतांची पावावे देवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना शरणे मात्रे माना सदा भोले भोलेनाथ महादेव शरणागी धारा. ओम हर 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 हरे. पंचासन गरुडासन शासन गरुडासन वाहन साजे. ओम हर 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 महादेव. दो भुज चतुर्भुज दस दस भुज अति सोहे. हो शिव दस भुज अति सोहे. तीनों रूप निरखता पुरुष प्रणव मालिक मालिक भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। मंडल दो चक्र त्रिशूल नंदी ब्रह्मचारी भोले भोले जटाधारी निश उठे भोग लगा सदा शिव भोले भोलेनाथ महादेव हर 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 महादेव। कर्पूर गौरम करुणावतारे माया माया
नमः शिवाय नमः शिवाय।
माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव
त्वमेव विद्या
कायेन वाचा
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि। कर्पूरेणारतीपितं।
पुष्पांजलि समर्पयामि। आधी प्रदक्षिणा कर लेंगे। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे। आधी आधी प्रदक्षिणा, राइट टू लेफ्ट। प्रयत्नेन मया कृता स्वार्थे प्रार्थये प्रार्थना।
नमस्कार तुमको जगत के विधाता, नमस्कार आनंद जीवन के दाता, नमस्कार संसार करता, नमस्कार स्वरूप संकट के हर्ता, नमस्कार आकाश
मात की, शंकर भगवान की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ माता की, सत्य सनातन धर्म की। नमः पार्वती पतये हर हर।
चाळीस ते पन्नास वर्षापासून आमच्या बरडे परिवारामध्ये आम्ही शिवचा, शिव म्हणजे महादेवाचं आमच्याकडे स्थान आहे आणि आम्ही सातत्याने म श्रावण महिन्यामध्ये एक रुद्राभिषेक आमच्या आमच्या वडिलांनी लावल्याप्रमाणे आम्हीसुद्धा करत असतो. शिव म्हणजे आमच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आध्यात्मिक याच्यामध्ये शिव म्हणजे जीव आणि शिवपूजा म्हणजे आमच्या घरी कोणीही माणूस आला तो त्याला दुःख पोचलं नाही पाहिजे, त्याला जी मदत करता येईल. शिवपूजा म्हणजे जीवाची पूजा. एक पीडित असलेला कष्टकरी असेल किंवा त्या माणसाला आपण काय मदत करून त्याची पीडा नष्ट करता येईल अशा प्रकारचं आम्हाला तत्त्व समजवलेले आमचे पूर्वज त्यांनी सांगितल्याप्रमाणे शिवपूजेला आम्ही महत्त्व देतो. आणि एक आपल्या आंतरिक पूजा म्हणून दर श्रावण महिन्यामध्ये महारुद्र रुद्राभिषेक, त्याला प्रकार आहे लघुरुद्र, अतिरुद्र, महारुद्र. त्याच्यातला आमच्याकडला हा लघुरुद्राभिषेक असतो आणि हा एक प्रकारचा आमच्या पूर्ण परिवारामध्ये एक आनंदाचा क्षण असतो आणि त्या आनंदाच्या क्षणाला शिवची पूजा ही आपल्या आध्यात्मिक याच्यामध्ये सगळ्यात मोठी मानलेली आहे. आणि दरवर्षी आम्ही या श्रावण महिन्यात आमचं एक पसमणी म्हणून आमचं चौरागड म्हणून देवस्थान आहे, त्या देवस्थानाला मी पहिले एकटा जायचो, परिवारासोबत जायचो. त्यानंतर मी शिवभक्ताला घेऊन तिथे दर्शन करायला जातो, त्यांना तिकडे सर्व सोयी आम्ही उपलब्ध करून देतो. ही शिवची कृपा आमच्यावर सतत राहो अशी मी शिवजीला आजच प्रार्थना केली की माझ्या प्रभागा प्रभागातील लोक सुखी आनंदी चांगले राहो, नागपूर शहरातील लोक सुखी आनंदी राहो, त्यांना कोणताही कोणत्याही प्रकारचं दुःख न येवो अशा प्रकारची प्रार्थना आज आत्ताच आरती संपली आहे, त्या आरतीमध्ये आम्ही मागितलेली आहे. आणि अशीच पूजा निरंतर आमच्या येणाऱ्या पिढीनं करत राहो, बसली आहे पिढी लोक पिढीचे लोक यांनी करत राहो अशी मी त्यांना देवापाशी प्रार्थना करतो. आणि ही
आता श्रावण महिना सुरू आहे आणि अशा श्रावण महिन्यामध्ये अनेक भक्त अनेक शिवमंदिरामध्ये जातात, त्या भक्तांना आपण काय आव्हान करणार आहात?
मी त्यांना म्हणणार का ह्या श्रावण महिना वर्षातून एक वेळा येत असतो आणि शिवजीचं याच्यात खूप मोठं मोठं महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवाला जास्त महत्त्व दिलं आहे. मी आत्ताच सांगितलं शिवपूजा म्हणजे काय असते आणि हे आपली एक मोठ एक पूजा असते जी आंतरिक पूजा असते, त्याच्यात शिवजीला पाणी चढलं पाहिजे, बेलपत्ती वाढलं आहे आणि शिवजी असा एक देव आहे का जो लवकर पावतो. आपल्या आध्यात्मिक याच्यात म्हटलं आहे का शिवजीला लवकर प्रसन्न करता येते. म्हणून मी सगळ्या नागरिकांना आवाहन करीन, तुम्ही शिवाच्या शिवजीची पूजा करा. श्रावण महिन्यात कोणतंही दे देवस्थान असेल, ज्योतिर्लिंग असेल, तिथे दर्शन घ्या आणि तुम्हाला मला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि मला जे शिवजीने दिलं ते सगळ्यांना भेटो, सगळ्यांच्या गरजा पूर्ण हो, सगळ्यांना सुख समृद्धी समाधान मिळो असं मी सगळ्या भक्त लोकांना शिवभक्तांना सांगेल. मी सुद्धा एक शिवभक्त आहे आणि शिवभक्तही शिवभक्ताचा ऐकू शकतो अशा प्रकारचं मी आवाहन करतो.